हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5मध्ये सुरू आहे फॅमिली वीक आणि सगळ्यांच्या फॅमिलीज या बिग बॉसच्या घरामध्ये येऊन जातात आणि या फॅमिली आल्यानंतर आपल्याला जे इमोशन्स या लोकांचे दिसत आहेत तोच तर आहे भावभावनांचा खेळ biggboss. तर असा हा बिग बॉसचा खेळ चालू आहे. परंतु आजचा एपिसोड सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलला ग्रो व्हायला मदत करा. तर आजचा जो पॉईंट होता, सगळ्यात हायलायटेड पॉईंट जर आजच्या एपिसोडचा जर कुठला होता तर surajची फॅमिली. सगळेजण surajच्या फॅमिलीची वाट पाहत होते, म्हणजे सदस्यसुद्धा आणि प्रेक्षकसुद्धा. कारण surajची फॅमिली, suraj जसा आहे एक मातीतला माणूस आहे, त्याची फॅमिलीसुद्धा तशीच असणार आणि सगळेजण त्याच्या फॅमिलीची वाट पाहत होते. आणि आज तो दिवस आला जेव्हा आपल्याला surajची फॅमिली पाहायला मिळाली आणि खरंच सगळ्यांची महाराष्ट्राला अगदी मनातनं हुरहुर वाटली असेल की बाबा काय, कुठून हा माणूस आलेला आहे, कुठल्या गावातनं आलेला आहे आणि किती मातीतून हा माणूस आलेला आहे. म्हणजे आपण आधी या सुरुवातीला surajच्या फॅमिलीबद्दलच बोलूयात, नंतर बोलूयात सगळ्या एपिसोडबद्दल. तर surajची फॅमिली जेव्हा एंटर करते त्यावेळेस आपण पाहिलं की बाबा त्याच्या बहिणी ज्या आहेत, त्याच्या बहिणी, त्याची आत्या किती साधी माणसं ती होती आणि येताना त्या चप्पल बाहेर काढताना आपल्याला दिसल्या. म्हणजे जे संस्कार असतात मराठी माणसाच्या घरामध्ये, मग तो माणूस गरीब असू दे, श्रीमंत असू दे, परंतु मराठी माणसाच्या घरामध्ये आपण पाहिलं तर चपला आपण बाहेर काढतो, नंतरच घरामध्ये जातो. हे संस्कार त्यांचे दिसले. आणि त्या आत्याच्या डोक्यावरती पदर तुम्ही पाहिला का? म्हणजे गावाकडच्या बायका ज्या असतात ना, खरंच त्या इतक्या डाऊन टू अर्थ असतात आणि इतका रिस्पेक्ट करतात सगळ्यांच्या. आणि surajची फॅमिली घरामध्ये आली आणि त्यांनी सगळं वातावरणच चेंज करून टाकलं. म्हणजे कुठे रडारडी नाही बघा तुम्ही, कुठेही रडारडी नाही किंवा गोंधळ नाही. एक छान एक स्माईल घेऊन या बायका, या स्त्रिया या घरामध्ये आल्या आणि त्यांच्या त्या लेकराला त्यांनी जवळ घेतलं, त्या लेकरावरती प्रेम केलं आणि बाकीच्या फॅमिली मेंबर्स बरोबर सुद्धा खूप छान त्यांनी संवाद साधला. आणि त्यांचं बोलणं सुद्धा किती साधं होतं. म्हणजे बघा की बाथरूम उघडता येत नव्हतं तुला, त्याची आत्या जी म्हणते. suraj सुद्धा सांगतोय की खूप मोठी मोठी माणसं इथे येऊन गेली, अशोक मामा येऊन गेले. आणि आरशाचं तुम्ही जे ऐकलं असेल की बारक्या आरशात, म्हणजे गावाला तुम्ही पाहिलं ना, एक खूप छोटा आरसा असतो, म्हणजे आपल्या हाताएवढाच आरसा असतो, त्याच्यामधनंच हे लोकं बघतात, त्याच्यामधनंच केस विंचरतात. आणि इथे हा एवढा मोठा आरसा पाहून त्याची आत्या जी आहे ती आरशाबद्दल जी बोलली की बारक्या आरशात बघायची गरज नाही आता. आणि कुठनं त्या बाथरूममधनं कुठनं बाहेर जायचं हे त्यांना कळत नव्हतं की बया आता कुठून जायचं, त्याची बहीण म्हणते. खूप इनोसंट असं या सगळे जे लोकं आहेत ते खूप साधी मला वाटली, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रानेच पाहिलं असेल, खूप इनोसंट ही फॅमिली आहे. आणि त्याची आत्या त्याला विचारते की का बा करमतं का तुला?
<laughs> आणि suraj म्हणतो की करमतंय, हे लोकं खूप माझ्या फॅमिलीसारखेच आहेत, मला सांभाळून घेतलं. आणि त्याची बहीण त्याला सल्ला देते की दमाने खेळायचं. म्हणजे suraj सांगतो की तुला माहिती आहे मी कसा आहे गावाकडं. म्हणजे जे गावाकडची मुलं असतात तुम्हाला माहिती आहे, इतकी ते धाडसी आणि धसमुसळी असतात. परंतु suraj इथे सगळ्यांची केअर घेऊन खेळतोय की बाबा आपल्यामुळे कुणाला इजा होऊ नये आणि त्याची बहीणसुद्धा त्याला दमाने खेळ असं म्हणतीये. आणि वर्षाताईंना पाहायला मिळालं असं ती त्यांची बहीण म्हणतीये. आणि सगळेजण ते जे म्हणतात की तुम्ही सगळे त्याच्या फॅमिलीसारखेच आहात आणि सगळेजण घरी या, घरी येण्याचं इन्व्हिटेशन देत आहेत. म्हणजे बघा किती साधी माणसं आहेत. आपण कितीही गरिबीतलं असलं तरी आपल्या जवळच्या माणसांना आपण घरी बोलवतो आणि हे संस्कार त्यांचे आपल्याला इथे दिसतात. आणि इथे आपण पाहिलं surajची जी आत्या आहे त्याच्या जन्माची कहाणी सांगते. बाबा हा जेव्हा जन्माला आला कुठल्या परिस्थितीमध्ये आला, त्याची आई खूप आजारी होती, एवढ्या मुलींनंतर हा मुलगा झाला आणि तेव्हा तो जन्मला तेव्हा तिथे डॉक्टरसुद्धा नव्हते हॉस्पिटलमध्ये आणि कपडा जो आहे ना गुंडाळण्यासाठी बाळाला, तो कपडासुद्धा त्यांनी दुसऱ्यांकडनं घेतला. इतकी गरिबीची परिस्थिती होती. वर्षाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. अविश्वसनीय आहे त्या म्हणाल्या. आणि खरंच खूप गरिबीतनं हा मुलगा आलेला आहे, खूप कष्ट करून हा आलेला आहे, त्याची फॅमिली पण तशीच आहे आणि डाऊन टू अर्थ आहेत हे सगळेजण. खूप एक प्रेमळ माणसं जे म्हणतात ना, साधी भोळी गावाकडची प्रेमळ माणसं या surajची फॅमिली आहे. आणि त्याच्यामुळंच surajवरती आज पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश जो प्रेम करतोय ते surajचे जे हे इनोसंट आहे त्याच्यामुळेच करतोय. आणि surajची बहीण सगळ्या मेंबर्सला सांगते की बाबा आमची आई अडाणी होती, तिला शिकलेली नव्हती, आमचे वडील शिकलेले होते, परंतु माझी आई जी होती ते याला शाळेत जाण्यासाठी मारायची. म्हणजे तो शाळेत जात नव्हता तरी मारून त्याला पाठवायची, कारण त्यांना शिक्षणाची किंमत होती. परंतु लाडानी हा येडा झाला असं ती surajची जी आहे ती कंप्लेंट सगळ्या सदस्यांना करते. खूप छान जी बहिणीची जी माया असते ती अशीच असते. तर अशी ही surajची फॅमिली पूर्ण त्या घराला, म्हणजे ते मंतरलेलं घर जे आहे त्यांच्यासाठी स्वर्गच होता तो. म्हणजे त्यांनी कधीच त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये असं घर पाहिलं नसेल, असा आरसा पाहिला नसेल, अशी चकाचक पाहिली नसेल. परंतु जे मनाचा मोठेपणा महाराष्ट्राने त्यांचा पाहिला तो सुद्धा महाराष्ट्राने कधी पाहिला नसेल. आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये, biggbossच्या हिस्ट्रीमध्ये कुठल्याही कंटेस्टंटची फॅमिली अशी कोणीही पाहिली नसेल जी इतकी मोठ्या मनाची आहे, प्रेमळ मनाची आहे. आणि खरंच suraj, त्याच्यामुळेच तुला सगळेजण जे प्रेम देत आहेत, ही तुझी फॅमिली पण तुझ्याबरोबर आहे आणि ज्या फॅमिलीमधनं तू आलेला आहेस त्यामुळंच तू एवढा मातीतला आणि इतका जो विश्वासाचा जवळचा वाटतो सगळ्यांना. आणि मला असं वाटतं की या biggbossच्या हिस्ट्रीमध्ये हा जो सीझन आहे तो खूप वेगळा असा सीझन ठरणार आहे. त्याचं कारण आहे suraj चव्हाण आणि त्याच्यामुळंच या biggbossचे व्ह्युअर्स जे आहेत ते खूप वाढलेले असणार आहेत, कारण खेड्यापाड्यातनं या surajला लोकं पाहतायत.
तर आता आपण बोलूयात nikkiच्या फॅमिलीबद्दल. म्हणजे nikkiची आई जेव्हा घरात आली तेव्हा आपण पाहिलं की nikki खूप रडते आणि जोरजोरात पळत जाऊन म्हणते की मला इथनं घेऊन चाल, जा, मला इथे राहायचं नाहीये. nikki खरंच तुला इथे राहायचं नाहीये का गं? म्हणजे nikkiने इथल्या सगळ्या सदस्यांना सळो की पळो करून सोडलेला आहे आणि पुन्हा ती आईला म्हणते की मला इथे राहायचं नाहीये. म्हणजे हा कुठला न्याय आहे? आणि nikkiची आई जी आहे ती बाहेर खूप ट्रोल झालेली आहे. हे आपण म्हणजे सोशल मीडियावरनं पाहतोय की बाबा nikkiच्या आईला, कारण nikkiमुळे त्यांना खूप बोलणे बसलेले आहेत. बाहेर लोकं खूप काय काय त्यांच्याबद्दल लिहित आहेत की तुम्ही तुमच्या मुलीला नीट शिकवलेलं नाहीये, हेच शिकवलंय का वगैरे. त्यामुळे nikkiची आई जी आहे ना तिला खरंच कळालंय की बाबा nikkiच्या वागण्यामुळं बाहेर समाजामध्ये काय त्याचे जे पडसाद जे आहेत ना ते उमटलेले आहेत. त्यामुळेच ती खूप मोलाचे सल्ले nikkiला देतीये. इथं आल्या आल्या ती जान्हवीला सांगते की खेळाला खेळासारखंच घे. पॅडी दादांना मी ओळखते, तू ओळखत नाही. nikkiला सांगते तू ओळखत नशील पण पॅडींना मी ओळखते, वर्षाताईंना ओळखते. आणि nikkiची फॅमिली आता वर्षाताईंना आणि पॅडी दादांना महाराष्ट्रातले सगळे फॅमिली ओळखतात, परंतु nikki का ओळखत नाही कळालं नाही. कारण आपल्या घरांमध्ये लहानपणापासून आपण त्यांचे जे शो आहेत, फिल्म्स आहेत, टीव्हीवरती पाहत आलेलो आहोत, तरी पण nikki त्यांना ओळखत नाही. परंतु तिची आई जी आहे ती सांगते की आम्ही यांना खूप ओळखतो, आम्ही खूप त्यांची नाटकं पाहिलेली आहेत वगैरे. आणि तिची आई सांगते की बाबा तू रागावरती कंट्रोल कर, लोकांचा डिसरिस्पेक्ट करू नको. म्हणजे बाहेर लोकांना ते आवडत नाहीये जो तू डिसरिस्पेक्ट करतीये आणि तुझी चांगली साईड लोकांना पाहायची आहे. बाहेर लोकं म्हणतात की हिला आईने हे शिकवलं की नाही काही, असं तिची आई म्हणतीये. आणि आपण बघितलं की सोशल मीडियावरती ज्या आई आहेत त्यांना खूप ट्रोल केलं गेलं आहे, त्यामुळेच त्यांनी हे जे सल्ले nikkiला दिलेले आहेत. आणि nikki इथे वर्षाताईंची कंप्लेंट करते की त्यांनी जे त्यांच्या फॅमिलीबद्दल त्यांना वॅम्प आणि नागिन वगैरे म्हटल्या, तर तू त्यावेळेस जे शांत राहिली ते बरोबर आहे, असं तिची आई तिला सांगते. त्यानंतर nikkiचे वडील येतात, ते सुद्धा तिला सांगतात की बाबा तू लोकांचा रिस्पेक्ट कर, कारण तो मेन सगळ्यात पॉईंट आहे की ते जे वर्षाताईंना तिने जे सुरुवातीला केलं ते लोकांना बिलकुल आवडलेलं नाहीये आणि निगेटिव्हमध्ये जाऊ नकोस असं तिचे वडील तिला सांगतात. आणि abhijeet आणि तू दोघेच चांगले खेळतात, फक्त तुझा आवाज लाऊड आहे तुझा, असं ते तिला सांगतायत. आणि nikkiची आई जी आहे ती सांगते की abhijeet सारखा मुलगा मुलींना आवडतो आणि तुम्ही दोघांची जी मैत्री आहे ती लोकांना आवडती असं nikkiची आई सांगते. nikki पण सांगते की बा abhijeet मनाचा खूप चांगला आहे. आणि nikkiच्या आईने खूप जे आहे खूप सिरियसली हा प्रोग्राम पाहिलेला आहे. ती म्हणते की abhijeetला दोन्ही साईडनी तो टार्गेट होतो, टीम ए कडनं पण टीम बी कडनं पण, कारण तुझी त्याच्याशी मैत्री आहे हे nikkiच्या आईला समजतंय, परंतु आतमध्ये nikkiला त्या गोष्टी कळत नाहीयेत. आणि arabazबद्दल जेव्हा इथे विषय निघतो तेव्हा nikkiची आई जी आहे ती खूप मोठा उलगडा करते की बाबा त्याची एंगेजमेंट बाहेर झालेली आहे बहुतेक किंवा होणार आहे. आणि arabazची आई जी म्हणालेली आहे की बाबा याच्या मागे खूप मुली लागलेल्या आहेत आणि मग त्याच्यामुळे मी किती जणींना घरामध्ये घेऊ, असं तिने जे बाहेर सोशल मीडियाला सांगितलेलं आहे त्याच्या आईला, अरबाजच्या आईने. तर त्यामुळं जे आहे ती आईला खूप वाईट वाटलेलं आहे nikkiच्या, की बाबा असं तुझ्याबद्दल बोललं जातंय आणि ही गोष्ट खरंच चांगली नाही आहे कुठल्याही मुलीसाठी. nikkiलासुद्धा त्याचं खूप वाईट वाटलं की बाबा असं बोललं जातंय तिच्याबद्दल आणि arabaz जर यंगेज असेल तर त्याने इथे का सांगितलं नाही असं. आणि arabaz जो आहे कमिटेड आहे असं पूर्ण सगळ्यांना माहिती होतं, ritesh दादांनी पण सांगितलं होतं, परंतु nikkiने ती गोष्ट सिरियसली घेतली नाही. कारण nikkiला असं वाटतं की बाबा या इंडस्ट्रीमध्ये खूप लोकांच्या जवळ लोकं असतात, येतात जातात असं तिला वाटत होतं आणि त्यामुळं तिने ती गोष्ट खूप लाईटली घेतली. परंतु अरबाजने हा सगळा खेळ केला असं ते नंतर त्यांना सगळ्यांना समजतंय. नंतर abhijeet बरोबर पण तिचं जे बोलणं होतं की बाबा तो असा का वागला, abhijeet पण म्हणाला की तो मग एवढं का करत होता की तुझ्या जवळ कुणाला येऊ देत नव्हता, तुझ्याशी कुणाला बोलू देत नव्हता. आणि nikki पण म्हणते की बाबा हे मला कळालं नाही, जर तो आधीच कमिटेड होता तर असं का त्याने केलं, का तो चिडायचा. आणि nikki तुला खरंच या गोष्टी खरंच समजल्या नाही का? का आता तू सगळ्या प्रेक्षकांसमोर हे सांगते की बाबा मला कळालं नाही, ऑलरेडी तो कमिटेड आहे ही गोष्ट समोर आली होती, तरी पण तू त्या गोष्टी खूप लाईटली घेतल्यास आणि आत्ता मग सगळा जो ब्लेम आहे तो अरबाजवर टाकून तू मोकळी होतीयस. तर सगळी जी चूक आहे ती अरबाजची एकट्याची नाही आहे, कारण त्याने काही गोष्टी लपवल्या असतील परंतु काही गोष्टी त्याने सांगितल्या पण असतील. त्यामुळं सगळी जी चूक आहे ती एकाची नाही आहे, nikkiची सुद्धा त्यामध्ये चूक आहे. आणि हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की तुझी फक्त फ्रेंडशिप होती का किंवा फ्रेंडशिपच्या पलीकडे काही होतं, हे सगळं महाराष्ट्र ओळखून आहे. त्यानंतर जान्हवी पण त्याला nikkiला सांगते का बाबा मी अरबाजला हेच सांगायचे जेलमध्ये की हे चांगलं दिसणार नाही, हे वाईट दिसेल बाहेर जे तू करतोय ते. आणि <clears throat> nikki म्हणते की त्याने मग ॲक्सेप्ट का नाही केलं की कमिटेड होता म्हणून. आणि nikki मग रात्री 9:30 वाजता सगळं अरबाजचं जे सामान तिच्या शेजारी जे होतं, त्याचं जे तिला सुगंध जो येत होता ते सगळं सामान तिने भरले आणि स्टोअर रूममध्ये ठेवून दिले आणि हे त्याला पाठवून द्या किंवा फेकून द्या असं तिने सांगितलेलं आहे. nikki कुठला ड्रामा आहे कुठला खरं आहे खरंच प्रेक्षकांना खूप कन्फ्यूज आहे. nikki ही पर्सनॅलिटी खरंच लोकांना कळालेली नाही आहे, कधी ड्रामा करते कधी खरं वागते. कारण ह्या सगळ्या गोष्टी जे जाताना पण तिने जे ड्रामा केला होता arabaz जाताना, म्हणजे कुठलं खरं कुठलं खरं खोटं हे सांगणं कठीण आहे. आणि nikki जी खरी nikki आहे ती प्रेक्षकांना पाहायची होती खरं तर. हा बिग बॉसचा जो गेम आहे तुम्ही ओरिजिनल काय आहात ना ते लोकांना पाहायचं असतं, परंतु हे ड्रामा करून मग तुम्ही सगळं लपवता की तुम्ही कसे आहात ते. That is not Biggboss. Big बॉसचा गेम हा भावभावनांचा गेम आहे आणि इथे तुमची पर्सनॅलिटी दाखवायची असेल तुम्ही काय आहात ॲक्च्युअलमध्ये, खरोखर तुम्ही काय आहात, ना की गेम खेळून. गेम खेळायचं असतं तर बाकीचे कोण खूप गोष्टी आहेत गेम खेळायला, बाहेरच्या जगात पण तुम्ही गेमच खेळत असता, परंतु इथे तुम्ही ॲक्च्युअल काय आहे हे प्रेक्षकांना पाहायचं असतं. परंतु nikkiच्या साईडने ते झालेलं नाही आहे. अंकिताच्या फॅमिलीबद्दल बोलायचं तर ती सुद्धा खूप साधी फॅमिली आहे. अंकिताच्या दोन्ही बहिणी आल्या आणि तिच्यासारख्याच दिसतायत. खूप छान वाटलं अंकिताच्या बहिणींना पाहून. तिचे वडील पण आले जे कधीच मुंबईला आलेले नव्हते आणि अंकिता खूप इमोशनल झालेली आहे, खूप रडतीये आणि तिच्या बहिणी तिला समजावून सांगतात की बाबा तू चांगलं खेळतीये, परंतु abhijeet किंवा DP दादांबद्दल जे तिला प्रश्न आहे तर तू खेळत राहा, तू या गोष्टींचा खूप विचार करू नको.
आणि abhijeet सुद्धा जेव्हा तिच्या बहिणी ज्या आहेत अंकिताच्या तिला सांगतात की बाबा त्याच्यावर तुला विश्वास नाही पण तू खेळत राहा, म्हणजे तो प्रेक्षक बघत आहेत की बाबा तो विश्वासघात करतोय वगैरे, ते तू प्रेक्षक बघतील, तू त्याचा विचार करू नको. असा खूप छान सल्ला अंकिताच्या बहिणी तिला देतात की बाबा तिला abhijeet विश्वास वाटत नाहीये. परंतु अंकिताला का विश्वास वाटला नाही ते कळत नाही, कारण तो nikki शी जास्त जाऊन बोलतोय. परंतु ठीक आहे ना, जर बोलतोय परंतु त्याच्या ग्रुपमध्ये तो जर चांगल्या पद्धतीने खेळतोय, प्लॅन करतोय, सगळ्यांशी नीट वागतोय, तर तिला काय प्रॉब्लेम होता nikki शी तो जर तो बोलत असेल तर. परंतु अंकिताचं कुठेतरी इन्सिक्युरिटी होती की बाबा हा आपल्यावर विश्वासघात करेल. आणि तिच्या बहिणी खूप छान सल्ला देतात, तिचे वडील खूप शांत आहेत आणि खूप जे डाऊन टू अर्थ आणि एक सज्जन माणसं, सज्जन फॅमिली मला ही वाटली अंकिताची फॅमिली. नंतर बोलूयात आपण पॅडीदादांच्या मुलींबद्दल. खूप मॅच्युअर्ड अशा मुली पॅडीदादांच्या होत्या आणि खूप म्हणजे त्यांनी पण इतक्या कमी वयामध्ये पॅडीदादांना इतके मोलाचे सल्ले त्यांच्या मुलींनी दिलेले आहेत. म्हणजे जेव्हा पॅडीदादांना जे nikki ही जान्हवी जेव्हा बोलली होती की बाबा ओव्हर ॲक्टिंग करून आलेले आहेत, त्यावेळेस त्यांच्या मुलीने बाहेर एक पोस्ट टाकली होती, ती सुद्धा खूप चर्चेत होती, कारण तिने इतक्या छान पद्धतीने ती पोस्ट लिहिली होती, कुठेही कुणालाही नावं न ठेवता तिने खूप सुंदर असं तिच्या वडिलांसाठी लिहिलं होतं. ती पोस्टसुद्धा खूप चर्चेत होती आणि त्यांच्या दोन्ही मुली खूप छान वाटल्या, मॅच्युअर्ड वाटल्या. त्यांची मोठी मुलगी जास्त मॅच्युअर्ड आहे. आणि तू दिसतोस, तू खूप छान खेळतोस, इंडिपेंडंट खेळतोस, परंतु तू जे बोलतोस ते म्हणजे गमतीने वगैरे बोलतो, ते प्रेक्षकांना कसं कळणार, म्हणजे सायकॅझममध्ये, तर ते प्रेक्षकांना समजण्यासाठी तू पूर्ण बोलत जा, असं त्याची मुलगी जी आहे ती सांगतेय त्यांना. म्हणजे ओके ओके झोन जो आहे ना त्याच्यामध्ये नको राहू. हे खूप छान त्यांनी सांगितलं की ओके ओके झोनमध्ये नको राहू, स्वतःवरती विश्वास ठेव आणि बोलायला पाहिजे. जे पॅडी दादांबद्दल जे बऱ्याच वेळा abhijeet पण म्हटला की बोलत नाहीत जिथे पाहिजे तिथे, तर त्यांनी सांगितलं की बोलायला पाहिजे. परंतु पॅडी दादा खरंच खूप छान खेळतायत. ओके ओके झोन कधी कधी वाटतो त्यांचा, परंतु मस्त खेळतायत असं मला वाटतं. परंतु त्यांच्या मुलींनी पण खूप छान त्यांना सल्ला दिलेला आहे, छान त्यांचं ट्युनिंग वडिलांबरोबर आहे आणि बाकीच्या सगळ्या सदस्यांबरोबर सुद्धा त्यांनी छान म्हणजे जो संवाद साधला तो छान वाटला. तर असा हा फॅमिलींचा जो होता आजचा दिवस होता. त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत की बाबा nikki आणि abhijeetचं बोलणं झालेलं आहे की बाबा हे बाकीचे सदस्य आपल्यासारखं विचार करू शकत नाही, they can't think what we think, असं ती nikki म्हणतीये. आणि नंतर आपण ते संतूरचं जे कॉम्पिटिशन होती ती एक पाहिलेली आहे की संतूरची गर्ल जे आहे त्याचं बक्षीस जे आहे ते जान्हवीला मिळालेलं आहे, कारण जान्हवी खरंच संतूर गर्ल आहे, तिला इतका मोठा मुलगा आहे हे कुणालाही कळणार नाही, इतकी ती सुंदर आणि मेंटेन आहे, त्यामुळे हे बक्षीस जान्हवीला गेलेलं आहे.
nikki चं DP दादांशी बोलणं पण मला खूप आवडलं, की त्यांचं ती सांगते त्यांना, की बाबा तुमचं बायको जी तुमच्या पाया पडली वगैरे मला खूप आवडलं, तुमची मम्मी पण छान वाटली, वडील पण छान वाटले, असं DP दादांना ती सांगते. आणि DP दादा पण सांगते, की बाबा माझ्या बायकोला मी असं तयार केलेलं आहे, की जेव्हा मी नसेल तेव्हासुद्धा तिचं काही अडणार नाही माझ्यासाठी. हे खूप मला छान वाटलं, की असेच ज्यांचं जे ॲटिट्यूड आहे, की बाबा माझ्या बायकोनी माझ्यावर डिपेंड राहू नये, माझ्यानंतरसुद्धा तिचं एक अस्तित्व असावं, असं ते जे DP दादा सांगतायत, खूप छान गोष्ट वाटली ही. आणि DP दादांबद्दल एक सगळ्यांचे म्हणजे त्यांचं गावाकडचं नेचर आहे, थोडंसं वागण्या बोलण्यामध्ये थोडा वेगळेपणा आहे. आणि DP दादा सांगतात, की बाबा लगेच 60 दिवसात मी हे चेंज होऊ शकणार नाही. तर असा हा आजचा एपिसोड होता, भावभावनांनी भरलेला आणि सगळ्यांचं लक्ष जे वेधलं ते surajच्या फॅमिलीनी. खूप छान असं वाटलं, सगळ्यांचं जे फ्रेश झाले म्हणजे रिफ्रेश झाले सगळेजण surajची फॅमिली बघून, की बाबा अशी पण लोकं या जगामध्ये आहेत, इतकी डाऊन टू अर्थ आहेत, इतकी साधीभोळी आहेत. कुणाला विश्वासच वाटणार नाही, की बाबा इतक्या साध्या फॅमिलीमधनं हा मुलगा biggbossच्या घरामध्ये आलेला आहे, इतकी साधी ती फॅमिली आहे आणि त्यामुळं surajला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेला आहे. आणि कदाचित मला असं वाटतं या शोचा विनर surajच ठरणार आहे, कारण ज्या पद्धतीने त्याला वोटिंग होतंय, ज्या पद्धतीने लोकं त्याच्यावरती प्रेम करतायत आणि गेममध्ये पण जर आपण पाहिलं तर त्याने टास्क खरंच सुंदर खेळलेले आहेत. सगळ्या टास्कमध्ये त्याने जी जान लावलेली आहे, त्यामुळं suraj कदाचित या शोचा विनर ठरू शकेल असं मला वाटतं. तर हा एक सगळ्या सर्वार्थाने असा वेगळा सीझन हा सीझन 5 ठरणार आहे. तर तुम्ही पण पाहत राहा, फिनालेपर्यंत पाहूयात आपण की कोण आता विनर होणार आहे याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि हा जर आपल्याला तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.